यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर. यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर करण्यात आला आहे. 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने हा पुरस्कार नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात येणार असून राष्ट्रनिर्मितीच्या त्यांच्या अमूल्य योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. 1983पासून सुरू करण्यात आलेल्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराचे 2025चे यंदाचे मानकरी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे आहेत. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या हिंद स्वराज्य संघाच्या वतीने हा पुरस्कार त्यांना दिला जाणार असून सोहळा 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता टिळक स्मारक मंदिरात संपन्न होतो आहे. याबाबतची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कारात स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, 1 लाख रुपये रक्कम असे या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. नितीन गडकरी नेहमीच आपल्या विचारांमधून आणि कृतींमधून वाहन निर्मितीत स्वदेशीचा पुरस्कार आणि प्रचार करत असतात. देशाच्या विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान लक्षात घेऊन यंदाचा हा मान नितीन गडकरी यांना देण्यात आल्याचं लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टने स्पष्ट केलं आहे. या सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे उपस्थित राहणार आहेत.
यंदाच्या वर्षी जेव्हा सगळे आम्ही विश्वस्तांची बैठक जेव्हा झाली तेव्हा सगळ्यांच्या मते एकच नाव पुढे आलं, म्हणजे श्री नितीन गडकरीजी. त्यामुळे लोकमान्य टिळक हा 43वा राष्ट्रीय पुरस्कार यंदाच्या वर्षी नितीन गडकरीजींना 1 ऑगस्टला प्रदान करण्याचं निश्चित झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.